माझ्या घरी TV नव्हता, तर मी शेजारी जायचो. असं काहीतरी करायला पाहिजे यार लाईफमध्ये, असं काहीतरी कर. मी वचन देतो. एक दिवस म्हटलं या थिएटरला माझा सिनेमा लागेल म्हटलं बॉक्स ऑफिसला. आणि ते स्वप्न माझं 2024 मध्ये कंप्लीट झाले. तब्बल 20 वर्ष गेले माझी ते स्वप्न. सिनेमा हे बघ, पहिल्यापासून ना सिनेमा पाहायची आवडच होती. मला आठवते माझी आई दुसऱ्याच्या शेतामध्ये कामाला जायची आणि मला पैसे द्यायची. आणि आई स्वतः मला बोलायची की सिनेमा पाहायला जा कॉलेजला असताना. पण ना मला सिनेमाची आवड अशी लहानपणापासून होते. मी पाहायचो. माझ्या घरी TV नव्हता, तर मी शेजारी जायचो. सॅटर्डे संडेला, रविवारी म्हणजे माझ्या वेळेस ज्युनियर जी, शक्तिमान, त्यानंतर छायागीत लागायचं टीव्हीला. त्यानंतर 4 वाजता दूरदर्शनला सिनेमा लागायचा. म्हणजे मी पाहूनच, म्हणजे माझ्या घरापासून ना ज्या ठिकाणी मी TV पाहायला जायचो ते अंतर 2 किलोमीटरचं होतं. तर मी सकाळी आंघोळ केल्यानंतर माझ्यासोबत माझे भाऊबंधू पण असायचे, भाऊ पण असायचे, 2-3 लोक असायचो आम्ही. तर मग सकाळी आम्ही रविवारी क्रिकेट खेळणं, चिंचेच्या झाडावरती चिंचा खाणं, पेरू, बोर या सगळ्या गोष्टी तर होत्याच. क्रिकेट खूप खेळायचो आम्ही. म्हणजे मी सकाळी 8 वाजता घर सोडल्यानंतर ना संध्याकाळी रात्री 7, 6, 6, 6, 7 वाजताच घरी यायचो रविवारी. अख्खा दिवस जायचा तिकडेच. सिनेमा आवडायचा, पाहायचो मी, लहानपणापासूनच आवड होती. पण ऍक्च्युली ना काय झालं, 2004 मध्ये धूम सिनेमा आला होता. 2004ला, हा. तेव्हा मी ना मे बी 8वी, 7वी, 8वीला वगैरे काहीतरी असेल, 8वीला वगैरे असेल. तर ना माझे मामा आहेत ना, माझे मामा खूप भारी होते, म्हणजे ते आता नाहीत दुर्दैवानी. तर ते ना मी उन्हाळ्याच्या सुट्टीला मामाच्याकडे जायचो. सो मग मामा मला तिकडे अकलूजला घेऊन जायचा सिनेमा पाहायला, चल महेश. त्यावेळेस मामा म्हणजे मामाचं लग्न वगैरे झालं होतं, मामा मला कंटिन्यू घेऊन जायचा सिनेमा पाहायला, चल म्हणून. मामाला खूप आवड होती. आणि श्रीराम थिएटरचं त्यावेळेस साऊंड सिस्टीम वगैरे त्यावेळेस आणि खूप भारी, तो टाइम खूप भारी होता. मग धूम सिनेमा मी जेव्हा पाहिला बॉक्स ऑफिसला, तेव्हा मी ना म्हणजे असा म्हणजे वेडा झालो होतो की काय केलं हे. म्हणजे बॉलिवूडमध्ये ना त्या लेवलला ना मी फर्स्ट टाइम असं काहीतरी प्रकरण पाहिलं होतं. आणि त्या गाड्या वगैरे धूममध्ये. आणि अजून एक गोष्ट तुला सांगतो की मला लहानपणापासून मी जेव्हा मामाच्याकडे गेलो ना, तेव्हा मामाची तर मी टीव्हीवरती मोटोजीपी पाहायचो. गाड्यांच्या रेस ज्या असतात त्या रेस मी खूप पाहायचो. तेव्हापासून मला म्हणजे मला असं वाटायचं मला की नाही, आपण पण बाईक रेसिंगच मोटोजीपी मध्ये ट्राय केला पाहिजे. मी पुढे जाऊन मी ट्राय पण केला हैदराबादमध्ये, पण ते दुर्दैवाने नाही झालं. आणि मग तो धूम सिनेमामध्ये ते मला पाहायला मिळालं. मला ते एकदम म्हणजे खूप हे झालं आणि ते मला खूपच आवडलं. ॲक्शन, संजय गाडवे सरांनी जे डिरेक्शन केलंय, जॉन सरांनी जे ॲक्टिंग केली, म्हणजे A1 सर्वांचं काम, म्युझिक खतरनाक एकदम. आणि मे बी प्रीतम सर आहेत ना ते म्युझिक director, खूप भन्नाट केलं होतं ते. आणि मला आजही आठवते की धूम सिनेमा मी पाहिल्यानंतर ना त्याचं जे सॉन्ग आहे, इश्क इश्क करना है करले इश्क इश्क में जिले मरले, त्या गाणं मी माझ्या वहीमध्ये लिहून ठेवलं होतं फर्स्ट पेजवरती. आणि तेव्हा मला मामा बोलला होता, बाल्कनीमध्ये आम्ही सिनेमा पाहत होतो, सिनेमाचा इंटरवल झाला होता आणि मामा मला बोलला की यार महेश, असं काहीतरी करायला पाहिजे यार लाईफमध्ये, असं काहीतरी कर की काहीतरी वेगळं पण पाहिजे त्या गोष्टीला. कॉलेज आणि या गोष्टी करून काय होणार पुढं, काय करणार आहे तू? मी पण कॉलेज केलं. माझा मामा खूप हुशार होता, पण मामा बोलायचा माझं की नाही महेश, तुला जर सक्सेस व्हायचं असेल तर बिझनेस कर, नोकरी नको करू. नोकरी करायची असेल तर मग ती खूप मोठी नोकरी पाहिजे, क्लास 1ची पोस्ट वगैरे पाहिजे तर ठीक आहे, पण मग असं तू 10,000 15,000 रुपयांसाठी जर तू काम करशील तर नको करू. मला आजही आठवते मामांचे शब्द की म्हटले, महेश तुला गरीब राहायचं असेल तर तू नोकरी कर, तुला श्रीमंत व्हायचं असेल तर तू बिझनेस कर, आणि तुला अमीर व्हायचं असेल तर तू इन्व्हेस्टमेंट केली पाहिजे. मामा मला बोलायचं की तुला मी खूप सपोर्ट करेल, तू पण काहीतरी वेगळं करतो. कॉलेज शाळा म्हणजे कॉलेज करतोय, शिक्षण घेतलं पाहिजे, पण मामा बोलायचं की नाही, मग नोकरी केली तर खूप चांगली करायला पाहिजे किंवा मग नको करू, काहीतरी बिझनेस करू. कारण की मामाचं हॉटेल होतं, मामाचं खूप मोठं हॉटेल होतं, म्हणजे 3 स्टारला ते हॉटेल आजही कमी नाहीये. खूप म्हणजे मला आजही आठवते की म्हणजे 1-1 लाख रुपयाचा काउंटर असायचा मामांचा, एवढं कस्टमर होतं मामांना. खूप फेमस हॉटेल आहे ते त्या साईडला, पंढरपूर साईडला. सो मग मी म्हटलं मामाला, मामाला बोललो की यार मामा मला तर याच फील्डमध्ये जरा असं वाटतं की मी या फील्डमध्ये केलं पाहिजे. तर मामा बोलला की हा ठीक आहे, मग या फील्डमध्ये कर. मग त्यावेळेस मामाला बोललेलो मी 2004 मध्ये की मामा म्हटलं तुला मी वचन देतो, एक दिवस म्हटलं या थिएटरला माझा सिनेमा लागेल म्हटलं बॉक्स ऑफिसला, आणि स्वतः मी त्या सिनेमाचा director असेल म्हटलं, बघ म्हटलं. आणि ते स्वप्न माझं 2024 मध्ये कंप्लीट झाले. तब्बल 20 वर्ष गेले माझी ते स्वप्न कंप्लीट करण्यासाठी. तेव्हा मला आवड निर्माण झाली सिनेमांची, सॉरी हा या फील्डची, की यार या फील्डमध्ये आपण आलं पाहिजे, आपण काम केलं पाहिजे. नंतर मग मामा बोलला की ठीक आहे, कॉलेज कर पहिल्यांदा कंप्लीट, मग आपण बघू कसं करता येईल या फील्डमध्ये. नंतर ना मग पुढं कॉलेज कंप्लीट केलं. त्याच दरम्यान मग या फील्डचा पण स्टडी करत गेलो. बऱ्याचशा गोष्टी माहिती नव्हत्या. खेडेगावामध्ये आपण राहिलेलो असतो, लहानाचा मोठा आपण तिकडे झालेला असतो. लोकांना माहित नसतं की कसं कोणत्या म्हणजे कोणता ट्रॅक पकडायचा, कोणत्या वेने गेलं पाहिजे, काय माहित नसतं. लोकांना विचार, लोक हसतात, टिंगल करतात की कोणत्या फील्डबद्दल तू विचारतोय. मग जेव्हा मी ITI, मला तोपर्यंत पण या फील्डमधलं काय जास्त म्हणजे काहीच माहित नव्हतं. मी फक्त सिनेमे पाहायचो, पण खूप म्हणजे एकही सिनेमा मी त्या दरम्यान मी ना एवढे सिनेमे पाहिलेत, हॉलिवूड पासून, बॉलिवूड पासून, मराठी, म्हणजे भयंकर सिनेमे पाहिलेत मी. तर मग कॉलेज कंप्लीट झालं, ITI complete केला, पुण्याला आल्यानंतर ना मग मला समजलं की हा यार, या फील्डमध्ये ऍक्च्युली काय केलं पाहिजे आणि मग कसं गेलं पाहिजे. तिथून मग मी ते गेलो, मग या फील्डमध्ये आलो मग.